आणि ते लाकूड त्या खड्ड्यामध्ये टाकायचं, चप्पल आपल्या पायात घालायची, त्या खड्ड्यात जायचं, खाली बसायचं आणि काना असे घट्ट दाबून धरायचे. असं केल्याच्या नंतर आपल्या अंगावर वीज पडणार नाही. म्हणून सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. हे झालं विजेबद्दल. आता तुम्हाला गारपिटीबद्दल सांगतो. नेमके गारपीट कुठं होते तुम्हाला एक सांगू इच्छितो. तुम्ही बघा, एक काय करा, वहीमध्ये तारीख लिहून ठेवा. दरवर्षी आपल्या महाराष्ट्रामध्ये बावीस फेब्रुवारी ते दहा मार्च गारपीट होणार हे कायमच्या लक्षात घ्या. पण नेमके गारपीट कुठे होते तुम्हाला एक सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की तुम्ही बघा, पूर्वी तुमच्या इथं ते गार पगार येत होते का? गारा बांधणारे, गारा बांधणारे येत होते ना तुमच्याकडे? आमच्याकडे येत होते. तुम्हाला एक सांगतो, मी काय केलं, या गारी गार गारीवर अभ्यास करण्यासाठी तुम्ही बघा कोणत्या तज्ञाने आता जे तुम्हाला गारपीट सांगितली ना, महाराजाला मी फोन लावून सांगितलं की तुमच्या भागामध्ये जिथं जिथं डोंगराळ भाग आहे तळ्याच्या बाजूला तिथं गारपीट होणार आहे. आणि मी सांगितलं त्यानंतर इथं खूप गारपीट झाली, खूप नुकसान झालं. तर तुम्हाला एक सांगतो नेमके गारपीट कुठं होते, यापुढे कायमच्या लक्षात घ्या. या गारपीटीवर मी अभ्यास करत होतो बघा. अभ्यास करत असताना मला पंधरा वर्ष गेले. मग मी काय करायचो, <clears throat> महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी गेलो आणि तिथं गारपीट झाल्याच्या नंतर मला एक गोष्ट लक्षात आली, जवळपास पन्नास डोंगरावर गेलो, डोंगरावर गारपीट झालेले दिसले आणि त्या डोंगराच्या बाजूला इकडे दहा एक किलोमीटरच्या अंतरानं काळीची जमीन होते, तिथं गारपीट नाही झाली आणि त्या डोंगरावर झाली. मग मी लिहून घेतलं, म्हणून डोंगरावर गारपीट होत नाही, काळ्या जमिनी डोंगरावर गारपीट होते आणि काळ्या जमिनी होत नाही. मग तिथं काय केलं, तिथले फोटो काढले, मग तिथं दगड दिसले. मग लक्षात आलं जिथं जिथं खडकाची जमीन तिथे गारपीट होते. मग यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, मग नेमकी गारपीट कुठं होते, खडकाच्या ठिकाणी. मग हे माझ्या लक्षात आलं, काळ्या जमिनीवर गारपीट होते. तर तुम्हाला एक सांगतो, तुम्ही बघा पूर्वी आमच्या घरी काय व्हायचं, <clears throat> ते गारा बांधणारे. मग गारा बांधल्याच्या नंतर आम्ही छोटे छोटे असताना काय व्हायचं, आमच्या घरी कोण असायचं, आमची आजी असायच्या. आणि आजीला मग ते गार पगार आल्याच्या नंतर म्हणायचं आजी, आजी म्हणायच्या वीस एकर. मग ते गार पगार काय करायचं, आम्ही छोटे छोटे असताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन बोलवायचं. मग आम्ही काय करतो, देवाजवळ ते तांब्याचा तांब्या घेतो, पाणी घेतो आणि ते पाणी असा हातावर घ्यायचा, मंत्र म्हणायचा आणि काळ्या जमिनीकडे फेकायचा. म्हणायचा आजी मी तुमच्या त्या काळ्या जमिनीच्या गारा बांधल्या, आता तिकडे गारपीट होणार नाही, असं म्हणत लगेच तो निघून जायचा. पण ते गेल्याच्या नंतर काकू म्हणत, काकू त्याने आपल्या काळ्या जमिनीच्या गारा बांधल्या, खडकाच्या तर बांधलंच नाही. पण त्यावेळेस काय होतं काही कळत नव्हतं म्हणून काकू म्हणायचं जाऊ द्या, आणि तो निघून जायचा. मग त्या निघून गेल्याच्या नंतर मग मी माझ्या नंतर अभ्यास करताना एक गोष्ट लक्षात आली की गार पगारे बी काय करत होता, काळ्या जमिनीच्या गारा बांधत होता पण खडकाच्या बांधत नव्हता. मग मी काय केलं, त्या गार पगाराला शोधून काढलं, त्याच्या घरी गेलो. मी म्हणलो तुम्ही आमच्या घरी येत होता, आमच्या काळ्या जमिनीच्या गारा बांधत होता आणि खडकाच्या बांधत नव्हता, त्याचं शास्त्रीय कारण सांगा.
मग मला त्यांनी ते सांगितलं, जिथं जिथं काळीची जमीन आहे तिथं गारपीट होत नाही आणि जिथं खडकाची जमीन असते तिथे गारपीट होते. हे कारण तुम्ही कायम कायमच्या लक्षात घ्या, तुम्हाला कोणता तज्ञ सांगत नाही. तर तुम्हाला एक नेमकं सांगतो, गारपीट कुठं होते तशीच गारपीट झाली असं. एखादं तळ असलं, इथं तळे बघा, त्या तळ्याच्या चारही बाजूनं एक किलोमीटरच्या अंतराने दरवर्षी गारपीट होते, हे कायमचं लक्षात घ्या. त्याच्यानंतर एखादी नदी असं, नदीच्या बाजूला इकडून एक किलोमीटर इकडून एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते, म्हणून हे कायमचं लक्षात घ्या. एखादा कॅनल असं, कॅनलच्या बाजूला इकडून एक किलोमीटर इकडून एक किलोमीटर त्या पट्ट्यामध्ये गारपीट होते, म्हणून हे लक्षात घ्या. एखादा डोंगर असा, डोंगरावर खडकाची जमीन आहे तिथं गारपीट होणार आणि त्या खडक त्याच्या बाजूला काही असं तर तिथे गारपीट होणार नाही, म्हणून हे का कारण कायमचं लक्षात घ्या. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं झालं तर गारा पडण्यासाठी दोन गोष्टी लागतात. एक तर हवा उंच जायला हवी आणि त्या हवेमध्ये बाष्पाचं प्रमाण असायला हवं. पण दोन हजार एकोणीसच्या नंतर महाराष्ट्रामध्ये इतकी गारपीट वाढली, इतकी गारपीट वाढली, तुम्ही एखाद्या तज्ञाला विचारा, कोणी सांगणार नाही. या चार वर्षात गारपीट वाढण्याचं कारण सांगतो. काय झालं, आतापर्यंत अफगाणिस्तानचं बाष्प आपल्याकडे कधीच येत नव्हतं, पण या चार ते पाच वर्षामध्ये काय झालं, इथं मार्च आणि एप्रिलमध्ये इथं ऊन तापायला, ऊन तापल्याच्या नंतर तिकडलं बाष्प म्हणजे सोप्या भाषेत सांगतो, ती आभाळ आपल्या इकडे खेचल्या जातात आणि ती आभाळ आपल्या इकडे आल्याच्या नंतर आपल्या इकडे गारपीट वाढली. मग ते आभाळ म्हणजे तापमान कमी करायचं असेल तर भविष्यात झाडं लावावं लागते. तापमान कमी करा, झाडं लावा. झाड जोपर्यंत आपण झाडं लावणार नाही तोपर्यंत तापमान कमी होणार नाही. परत एक सांगतो, झाडं नसलं तरी पाऊस पडतो का? तुम्हाला एक सांगतो, झाडं नसले <clears throat> झाडं नसले तरी पाऊस पडतो, पण पाऊस असा पडतो जगातून पाणी ओतल्यासारखा. जितकी झाडं जास्त तितका पाऊस रिमझिम पडतो. म्हणून म्हणतो भविष्यामध्ये झाडं लावा आणि पृथ्वीचं तापमान कमी करा. हे करत असताना या ठिकाणी शेतकरी जमिनीवर दोन सांगतो, यापुढं तुमच्या भागामध्ये सोयाबीन, गहू, हरभरा हे करत असताना तुम्हाला सोयाबीन बद्दल सांगतो. पुढच्या वर्षी चांगला पाऊस होणार आहे म्हणून पुढच्या वर्षी सोयाबीनचं पीक चांगलं राहणार आहे, त्याच्यानंतर हरभऱ्याचं पीक चांगलं राहणार आहे, गव्हाचं चांगलं राहणार आहे. मग सोयाबीन करत असताना सोयाबीन किती क्विंटल होणार आहे यापुढे कोणाला विचारू नका. एक सोपं गणित सांगतो, कसं ओळखायचं किती क्विंटल, काय करायचं. तुमच्या इथं गेल्या वर्षी तुम्ही सांगाल का सरासरी शेंगा किती लागल्या होत्या तुमच्या भागामध्ये सोयाबीनच्या एका झाडाला सरासरी किती?
सोयाबीन आणि हरभरा जास्त लागवड आहे त्याच्याबद्दल.
हो हो किती लागले होते शेंगा? ऐंशी.
शेतकरी म्हणतात ऐंशी, काही जण पन्नास म्हणतात. यापुढे सोयाबीन किती क्विंटल होणार आहे कोणाला विचारू नका. एक सोपं गणित सांगतो. सोयाबीन शेंगा लागल्याच्या नंतर शेतात जायचं, तीन झाडं उपटायचे. आपण तिथं पन्नास शेंगा म्हणले त्यांचं उत्तर सांगू. एका झाडाला चाळीस शेंगा, एकाला पन्नास आणि एकाला साठ असल्या की मधलं पकडायचं. सोयाबीनच्या झाडाला सहा शेंगा लागल्या की एक क्विंटल सोयाबीन होते. किती होते? एक क्विंटल होते. मग पन्नास शेंगाला काय करायचं? सहा न बघायचं. सहा सहा छत्तीस, सहा सत्तर बेचाळीस, सहा आठ आठच्या, सहा नऊ चोपन्न, सहा आठ आठच्या. ज्यांना पन्नास शेंगा लागल्या आणि त्याला आठ साडेआठचा उतार आला असेल. पण हे कारण लक्षात घ्यायचं. आणि ज्यांच्याकडे ऐंशी शेंगा होत्या ना, ऐंशीला सहा न बघायचं, सायंकाळी सात आणि ते सायत्री अठरा, म्हणजे त्यांना बारा तेरा चौदाचा क्विंटलचा उतार आला असेल. म्हणून हे कारण लक्षात घ्यायचं. आता सोयाबीन बद्दल सांगतो. सोयाबीन करत असताना तुम्ही काय करा, विद्यापीठाच्या जाती वापरत जा. हे करत असताना तुम्हाला एक सांगू इच्छितो, सोयाबीन पेरत असताना परभणी विद्यापीठाची सातशे पंचवीस म्हणून एक जात चांगली, सहाशे बारा म्हणून एक चांगले. आणि तुम्हाला एक सांगत असताना सांगू इच्छितो, सोयाबीन पेरत असताना काय करायचं, जमिनीमध्ये एक इंच ओल गेल्याशिवाय सोयाबीन करत जाऊ नका. अवकाळी पाऊस पडल्याच्या नंतर आपले शेतकरी काय करतात, चार सहा बोट गेले ओल, लगेच जमिनीमध्ये पेरणी करतात. आणि पाऊस कमी पडल्याच्या नंतर त्यावेळेस टेम्परेचर जास्त असतं आणि तुमच्या सोयाबीनला बुरशी लागते, त्याच्यामुळे सोयाबीन तुमचे मरते. म्हणून यापुढे काय करा, जून मध्ये पाऊस पडल्याच्या नंतर एक इंच जमिनीमध्ये ओल गेली मग सोयाबीनची पेरणी करायला हरकत नाही. त्याच्यानंतर सोयाबीन पाहिजे. सोयाबीन करत असताना अठरा इंचाचा अंतर निवडायचं आणि एकरी पंचवीस ते तीस किलो बियाणं वापरायचं. आणि पेरणी करत असताना एक बॅग खत द्यायचा आणि दहा किलो गंधक द्यायचा. असं केल्याच्या नंतर तुमच्या सोयाबीनला उतार येतो. त्याच्यानंतर काय करायचं, तणनाशक कधी मारायचं कोणा सांगत नाही. यापुढे एक लक्षात घ्या, सोयाबीन करत असताना काय करायचं, वीस दिवसाच्या आत तुम्ही तणनाशक मारून घ्यायचं. नसता शेतकरी काय करतात, शेतकरी तण मोठा सोयाबीनच्या वरील तण गेल्याच्या नंतर सोयाबीनवर तणनाशक मारतात. यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, सोयाबीन दहा दिवस झाल्याच्या नंतर दहा ते वीस दिवसामध्ये कधीच तणनाशक मारायचं नसतं. आणि तणनाशक मारताना काय करायचं, स्वतः आपण थांबलं पाहिजे. कारण की तुम्हाला सांगतो, लेबर समजा काय करतात, फवारणी करत असताना पद्धतशीर जर फवारलं तर त्या शेतामध्ये तण होणार नाही, याची काळजी घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुमच्या सोयाबीनवर येलो मोजॅक येतं. येलो मोजॅक बद्दल शेतकऱ्याला कोणी सांगत नाही. यापुढे तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्ही दरवर्षी काय करता, सोयाबीनला शेंगा लागत असताना दोनच औषध मारतात, एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक मारतात. यापुढे तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्ही दोन मारतात ना तर काय होतं, तुमच्या सोयाबीनला शेंगा लागायच्या नंतर तुमची सोयाबीन अशी दाटते बघा, आणि दाटल्याच्या नंतर काय होतं, त्याच्यावर पांढरी माशी येते आणि ती पांढरी माशी काय करतं, त्या पांढऱ्या माशीत अन्न काय असतं, हरित द्रव्य असतं. मग ती काय करते, पानाचा सगळा रस ओढून घेते. नेमक्या तुमच्या सोयाबीनला शेंगा लागण्याचा टाइम आणि ते पानातला रस गेल्याच्या नंतर ते पान पिवळं पडतं. त्याच्यामुळे तुम्हाला येलो मोजाक येतं ना, येलो मोजाक आल्याच्या नंतर तुमच्या सोयाबीनला उतार येत नाही आणि तुमच्या शेंगा भरत नाही. म्हणून यापुढे काय करा, एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक पांढरे माशीचं औषध मारायचं. तसं केल्याच्या नंतर तुमच्या सोयाबीनला उतार येईल. आणि सोयाबीन करत असताना तुम्हाला सांगतो, दोन तीन जाती लक्षात घ्या, मार्केटमध्ये भेटतील बघा. रुची दोन हजार एक म्हणून मध्य प्रदेशची जाते बघा. त्याच्यानंतर एक हजार एक म्हणून एक आहे. त्याच्यानंतर परभणी विद्यापीठाची सहाशे बारा आहे. त्याच्यानंतर तेहतीस चौवेचाळीस म्हणून एक भेटते, ती एक बघा. नसता ज्यांची काळीची जमीन असली ना त्यांना किमिया पेरा, फुले किमिया या जाती एक चांगल्या आहेत. म्हणून हे झालं सोयाबीन बद्दल. गव्हाबद्दल सांगतो, गहू कधी पेरायचा यापुढे कोणाला विचारत जाऊ नका. तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता चलत असताना सरला मी सांगितलं या महाराजांच्या गव्हाला किती उतार येणार आहे, त्याला सोळा सतरा क्विंटलचा उतार येणार आहे असं मी आता सांगितलं. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, गहू किती क्विंटल होणार आहे कोणाला विचारू नका. तुम्ही काय करायचं, कोणी काढला का तुमचा झाला का? त्या गव्हाच्या एका उंबीमध्ये गहू किती निघत होते मोजले होते तुम्ही? कोणी मोजले होते? अठरा होते. यांचा गहू निघाला तर यांच्या उंबीमध्ये अठरा गहू होते बघा. आता गहू किती क्विंटल होणार आहे कोणाला विचारत नाही. शेतामध्ये गव्हाची उंबी काय करायची, चोळायची. एका उंबीमध्ये समजा तुमच्या गावा उंबीमध्ये तीन गहू निघाले, किती निघाले तर एकच क्विंटल गहू होणार म्हणायचं. किती होणार? एक. इथे शेतकरी आहेत त्यांच्या उंबीमध्ये अठरा गहू निघाले तर अठराला काय करायचं, तीन भागायचं, तीन चौक बारा, तीन पाच पंधरा, तीन सक अठरा, सहा सातचा उतार आला होता. किती आला? बरोबर आहे की नाही? सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात यापुढे कोणा विचारत नाही. आणि तुम्हाला एक सांगतो, गहू आणि हरभरा पेरत असताना यापुढे कधी कोणाला विचारू नका. काय होतं नेमका ऑक्टोबर महिना असतं आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस गेल्याच्या नंतर समजा तुम्हाला सांगतात मान्सून परतला, मान्सून परतला. एक सोपं गणित सांगतो, यापुढे गहू आणि हरभरा पेरायचा असेल कोणाला विचारू नका. काय होतं, वीस वीस ऑक्टोबरला काय होतं, जाळे धुई होती बघा, जाळे धुई, जाळे धुई आली की तुम्ही म्हणायचे आता पाऊस निघून गेला, दहा दिवसांना पाऊस गेला, असं एक कारण काय ते लक्षात घ्यायचं.
निकालने का ऐसे क्या
मग तुम्हाला अंदाज कोणी दिला, त्या जाळे धुईनं दिला. मग त्याच्यानंतर काय होतं, जाळे धुई गेल्याच्या नंतर थंडी येते.
उधर से भी लिया. इधर से निकालने का, इधर से.
आता गहू हरभरा पेरायचा असेल तर काय करायचं, एक सगळ्यात सोबत सांगतो, आपल्या घरी खोबऱ्याचं तेल असतं बघा, आपल्या घरी खोबऱ्याचं तेल स्टीलच्या वाटेमध्ये काय करायचं, वीस ऑक्टोबर नंतर स्टीलच्या वाटे ठेवायचं. ज्या दिवशी आपलं खोबऱ्याचं तेल घट्ट झालं, आपण म्हणायचं आता गहू पेरायला हरकत नाही, हरभरा पेरायला हरकत नाही. सगळ्यात सोपं आहे कारण लक्षात घ्यायचं. परत सांगतो, गहू गहू पेरत असताना काय करायचं, आता यावर्षी पेरले तर पेरले, पण पुढच्या वर्षी काय करा, गव्हाला तुम्हाला एकरी तीस क्विंटल उतार काढता येतो. एक सोपं सांगतो, म्हणजे लय काही गोष्ट म्हणजे सांगायची गरज नाही. पेरणी करत असताना काय करा, असा उभा वीस किलो पेरा, कसा असा उभा वीस किलो आणि आडवा वीस किलो पेरा. उभा पेरताना एकरी एक बॅग द्या आणि पुन्हा आडवा पेरताना एक द्या, म्हणजे एकरी दोन बॅग खत द्या आणि उभा आणि आडवा चाळीस किलो गहू पेरा. असं केल्याच्या नंतर एकरी तुम्हाला पंचवीस ते तीस क्विंटल गहू निघतो. आणि उंबी अवस्थेमध्ये काय करायचं, धुई असते त्याच्यामुळे एक चांगली बुरशीनाशकाचे फवारणी करत जा. असं केल्याच्या नंतर तुमच्या गावाला उत्पन्न जास्त होतं. त्याच्यानंतर हरभऱ्याबद्दल सांगतो. हरभरा करत असताना यावर्षी देखील वातावरण नसताना आमच्या इथं स्वतःला मला जवळपास सोळा सतरा कट्ट्याचा उतार आला. मग हरभरा पेरणी करत असताना सोपं सांगतो काय करायचं. हरभरा पेरणी करत असताना आधी जाती सांगतो. एक ब्याण्णव अठरा एक चांगली आहे, अंकुरचा चिरा राहुरी विद्यापीठाचं एक कोरडवाहूसाठी विश्वराज म्हणून एक जाते बघा, ती कोरडवाहूला खूप चांगला उतार येतो आणि तुमच्या इकडे डॉलर जास्त असतात. पण या डॉलर मध्ये आता मी इथं थांबल्याच्या नंतर तुमची इथं हरभरे बघितल्याच्या नंतर तुम्ही काय करता, तुमची बियाणं बियाणे किती पेरता डॉलर, तुमच्या इकडे डॉलर
सामनेच घास.
वीस किलो वीस.
साठ किलो असेल. तुम्ही काय करायला पाहिजे, सत्तर ऐंशी किलो पेरायला पाहिजे. आणि ते तुमच्या ना पेरणीची मी पद्धत बघितली, अकरा इंच पेरणी ना नाही, अकरा इंच नाही करायला पाहिजे. हा, ते तुम्ही डॉलर करताना नऊ इंच किंवा चौदा इंच करायला पाहिजे. कारण की काय होतं, डॉलरला लय जास्त घाटे लागत नाही. डॉलर म्हणजे तुमच्याकडे त्याला जास्त घाटे लागत नाही. त्याला काय करायचं, एक तर नऊ इंचाव करायचं, नसता चौदा इंचाव करायचं आणि एकरी साठ सत्तर ते ऐंशी किलो बियाणं करायचं. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, हरभऱ्याला पाणी किती द्यायचं शेतकरी कोणी सांगत नाही. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, पाणी देत असताना सांगायचं तर हरभरा तुम्ही आज पेरलं आणि तुम्हाला वाटलं जमिनीमध्ये ओल नाही, मग पाणी द्यायचं, मग पाणी किती द्यायचं, काय करायचं, शेतात जायचं आणि तीन घंटे स्प्रिंकलर चालवायचं. ओलीला ओल जाईपर्यंत स्प्रिंकलर केल्याच्या नंतर तुमचं सगळं हरभरा निघून जातं. त्याच्यानंतर काय करायचं, दुसरं पाणी वीस दिवसाला द्यायचं. कसं द्यायचं, एकरी पाच घंटे सहा घंटे स्प्रिंकलरना पाणी द्यायचं. हरभऱ्याला मोकळं पाणी जमत नाही, मोकळं पाणी दिलं की हरभरा मरून जातं. म्हणून एक गोष्ट लक्षात घ्यायची. मग दुसरं पाणी किती द्यायचं, पाच किंवा सहा घंट्याचं द्यायचं, आपल्या जमिनीमध्ये जशी ओलीला ओल जाते तोपर्यंत. त्याच्यानंतर काय करायचं, तिसरं पाणी चाळीस दिवसाला द्यायचं. मग पाणी किती द्यायचं, तुम्हाला एक सांगू इच्छितो, नंतर सात घंट्याचं पाणी द्यायचं. पण हरभऱ्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची, आपल्याला हरभऱ्याला उतार आणायचं का नाही सगळं आपल्या हातावर बघा. कसं, तुम्ही नुसतं पाणी देत राहायचं, वाढीत राहायचं आणि अचानकच त्याचं पाणी बंद करून टाकायचं. काय करावं लागलं, उन्हाळ्यामध्ये तुमच्या शेतामध्ये लाईट लावावं लागलं, लाईटच्या खाली एखादं टोपलं ठेवायचं, त्याच्यात पाणी ठेवायचं, लाईट असा वरून तरंगता ठेवायचा आणि मग ते भुंगे येऊन त्या पाण्यामध्ये मारतात आणि ते पाणी मेल्याच्या नंतर ते भुंगे मारून टाकायचे. असं केल्याच्या नंतर तुमच्या इथं ते उमणी लागणार नाही, म्हणून हे लक्षात घ्यायचं. तर ज्यांच्याकडं संत्रा असेल, संत्र्याचा बाग असेल किंवा लिंबूचा बाग असेल, तुमचे काय होतं, संत्र्याचे झाडं मरतात. मग तुम्हाला किती जरी तुम्ही काही जरी खतं टाकले, कोणते औषध जरी सोडले तर तुमची मर थांबत नाही. एक सगळ्यात सोपं सांगतो, या गोष्टी शेतकऱ्याला कोणी सांगत नाही. वारुळ असतं बघा, वारुळ वारुळ काय करायचं, जेसीबीनं खोदून घ्यायचं, त्याच्या खाली एक छोटी एवढी आळी निघते, त्या आळीला मारून टाकल्याच्यानंतर मग मगच तुमच्या त्या संत्र्यातली मर थांबते, मोसंबीतली मर थांबते. म्हणून हे सगळ्यात सोपं कारण लक्षात घ्यायचं. हे झालं हरभऱ्याबद्दल. ऊस असतो तुमच्याकडे? ऊसाचं एक सांगतो, ऊस किती टन होणार आहे कोणाला विचारत नाही. एक सोपं गणित सांगतो, या वर्षी कोणाचा ऊस गेलेला त्याला कांडे किती होते कोणी सांगेल का? सरासरी सरासरी कांडे बावीस पंचवीस होते. काय करायचं, ऊस किती टन होणार आहे कोणाला विचारायचं नाही. तुम्हाला सांगतो, तुम्ही ऊस लावा, एक एकर ऊस लावला आणि त्या तुमच्या ऊसाला इथं शेतकरी म्हणतात बावीस कांडे होते, तुमच्या ऊसाला एकच कांड लागलं तर तुमचा तुम्हाला सांगतो एक कांड्याला दोन टनाचा उतार येतो. इथं शेतकरी म्हणतात त्यांच्या ऊसाला बावीस कांडे होते, मग बावीस गुणिले दोन म्हणजे बावीस दोन्ही चौवेचाळीस, चाळीस चव्वेचाळीस उतार आला असेल, बरोबर आहे ना? किती आला? चौवेचाळीस. म्हणजे यापुढे काय करायचं, ऊसाला एक जर कांडा असला तर दोन टनाचा उतार येतो, दहा कांडे असले तर वीस टनाचा उतार येतो, वीस असले तर चाळीस टनाचा असतो आणि चाळीस कांडे लागले तर ऐंशी टनाचा उतार येतो. हे कारण लक्षात येतं. या ठिकाणी महाराजांनी मला बोलिलं, माझा सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल परत एकदा महाराजांना धन्यवाद देतो. आणि पुढच्या वर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे, काही चिंता करू नका. कधी गारपीट हे होणार आहे तुम्हाला मी अगोदर सांगत आहे, महाराजांना अगोदर सांगत आहे तुमच्या इथं होणार आहे की नाही. वाटल्यास हे तुमचं लोकेशन सुद्धा माहित आहे. म्हणून तुम्ही महाराजांना मी महाराजांना मी काय करत आहे, कोणत्या दिवशी पाऊस यायला तुम्ही पेरणी करून घ्या हे सांगत आहे, पण तुमच्या गावाचं नुकसान होऊ देणार नाही. या कार्यक्रमाच्या वतीने शब्द देतो.
सर, डॉक्टर, मका पण जास्त लागवड आहे मका.
मका का?
हा, मका फार पेरतो आम्ही.
बर,
तीन पीक म्हणजे मका, सोयाबीन, मिरची हा, आणि चना, हे चार पिकं जास्त.
चला मिरचीचं एक सांगतो, म्हणजे
मका आणि मिरची.
मिरचीबद्दल एक सांगतो. हे करत असताना सांगू इच्छितो तुमच्या, हा
थोडं मार्केटिंगचं बोला ना, मार्केटिंग मिरची. लास्ट.
हे करत असताना सांगू इच्छितो, हे तुम्हाला एक माहिती सांगून सांगतो, म्हणजे तुम्हाला एक त्याचं कारण सांगतो. काय झालं होतं, आमच्या बाजूला वडा आहे बघा, आम्ही मिरची लावली होती, आमच्या इथं वडा आहे बघा, आमचा नाला आहे आमच्या बाजूला, आणि असंच एक छोटं तळ होतं आणि त्या तळ्यामध्ये काय होतं, खूप मासे होते आणि ते तळ फुटलं आणि आमच्या सगळ्या मिरचीतून पाणी गेलं. म्हणजे ही दोन हजार चार म्हणजे एकोणीसशे नव्याण्णवची गोष्ट सांगालो. पाणी गेल्याच्या नंतर सगळ्या शेतामध्ये ते झिंगे गेले आणि त्याच्यानंतर तिथं इतका वास येत होता, ती मिरची इतकी नंबर एक आले. मग त्याच्यानंतर सेंद्रिय शेतीचे जे प्रयोग करणारे होते, मग मी त्यांना त्या गोष्टी सांगितल्या, मग अशा नाही या गोष्टी होत्यात म्हणून तुम्हाला एक माहित असं सांगितलं. तर परत मकाबद्दल तुम्हाला एक सांगतो. याच्यानंतर एक पायनोर कंपनी येते तुम्हाला या ठिकाणी मुद्दाम त्यांना इथं कार्यक्रम घ्यावा लागतो आणि मकाबद्दल तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करते ते बद्दल सांगतो. तर या ठिकाणी बोललेलं माझा सन्मान केला. काही प्रश्न असेल तर दोन मिनिट थांबतो. ते तर ते तज्ञाला सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणी कोणाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता. खरंच या ठिकाणी या ठिकाणी काही प्रश्न असेल तर त्यांनी जागेवर उभं राहून या ठिकाणी प्रश्न विचारू शकता. कोणाला काही विचारायचं आहे का? विचारायचं असेल तर जागेवर उभं राहा आणि विचारा. उत्पन्नाचा नाही सांगता येणार म्हणे. वातावरण सांगितलं, चांगलं राहणार वातावरण. ठीक आहे. मी माऊली महाराज यांना विनंती करतो, त्यांनी या ठिकाणी आभार प्रदर्शन करावं.
मी फक्त दोन मिनिटं बोलणार आहे, कारण वेळ खूप झालेला आहे. आज संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्तानं या ठिकाणी परम आदरणीय की ज्यांचे माझे बऱ्याच दिवसापासून स्नेहाचे संबंध आहेत, साहेब केव्हाही फोन केला तर त्या ठिकाणी उचलतात, कंटाळा कधी करत नाही. आदरणीय पंजाबराव डख साहेब, तसेच त्या ठिकाणी नुसतं त्या ठिकाणी मेसेज टाकला, डोभाळ सर या ठिकाणी उपस्थित झाले आणि सर्व सकाळपासून या ठिकाणी मुर्तड असेल, परिसरातली बरीच मंडळी या ठिकाणी आलेली आहे. मी जास्त वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु माझं असं एक मत त्या ठिकाणी आहे. मला बऱ्याच महाराज लोकांनी प्रश्न केला की माऊली गजानन महाराज प्रगट दिनी तुम्ही कीर्तन काय ठेवलं नाही, पण माझं असं मत आहे की या जगातले, या ज्या भारतातले जे घटक आहे ते दोन माणसं त्या ठिकाणी आनंदाने जगले पाहिजे. एक माझा शेतकरी आणि दुसरा माझा सैनिक. त्यांचं कारण त्यांच्यामुळे त्या ठिकाणी आज हा समाज, हा देश त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम आहे. कारण महाराज असेल, कोणी बी असेल तरी सगळे शेतकऱ्याच्या भरोश्यावर आहे, म्हणून शेतकरी त्या ठिकाणी आनंदाने जगला पाहिजे. हा विषय त्या ठिकाणी अंतःकरणामध्ये असल्यामुळे डख साहेबांची माझी बऱ्याच ठिकाणी व्यासपीठावर भेट झाली आणि तेही त्या ठिकाणी चांगलं भाषण करतात, महाराज तुम्ही चांगलं बोलतात त्या ठिकाणी, आणि अशा प्रेमातून आमची त्या ठिकाणी मैत्री झाली आणि त्याचं रूपांतर आज या ठिकाणी साहेब या ठिकाणी एका शब्दावर आले. खरं तर अनेक जणांना फोन केले गेले नाही, परंतु त्या ठिकाणी आमचे डॉक्टर भाऊजी असतील, त्या ठिकाणी मुक्ताराम दादा असतील, पिराजी पाटील असतील, समाधान दादा असतील, नवनाथ भैया असतील, ही बरीच मंडळी त्या ठिकाणी आज उपस्थित झाली. फरदापूरची मंडळी, मुर्तलीची मंडळी सकाळपासून या ठिकाणी उपस्थित झालेली आहात. खरं तर मामांच्या जाण्यामुळे त्या ठिकाणी थोडा आपला कार्यक्रम मागं पुढे झाला, पण तुम्ही सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित राहिले. एकच मिनिट या ठिकाणी बोलणार आहे. माझ्या मायबापांनो, हे जे मी व्यसनमुक्तीचं कार्य त्या ठिकाणी हातात घेतलेलं आहे, त्यात कुठल्याही प्रकारचा डोक्यामध्ये स्वार्थ नाहीये. फक्त माझ्या डोक्यात एकच आहे की शेतकऱ्याची गारपीट थांबली पाहिजे आणि पिणाऱ्याच्या घरातली मारपीट थांबली पाहिजे, तेव्हाच त्या ठिकाणी माणसं आनंदाने त्या ठिकाणी जगतील. पण शेतकरी गारपिटीनं परेशान आहे आणि व्यसनावाले मारपिटीनं परेशान आहे, त्याच्यामुळे सगळी माणसं त्या ठिकाणी टेन्शन मध्ये आहे. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी बाब त्या ठिकाणी आहे. मी त्या ठिकाणी एवढंच सांगेल, हे कुठेतरी त्या ठिकाणी थांबलं पाहिजे. या कार्यक्रमासाठी आमचे बंधू रवींद्र दादा, एका व्यासपीठावर सगळी असलेली मंडळी हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहिले. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला म्हणजे अतिशयोक्ती वाटेल की या शेतकऱ्याचं एक नाम फाउंडेशन त्या ठिकाणी नाना पाटेकरजीचं आहे आणि नाना पाटेकरजी आणि आमचे त्या ठिकाणी रेसिडेन्सीचे दादा आहेत, नर्मदा रेसिडेन्सी त्यांच्या जवळचे संबंध आहेत, त्यांना त्यांनी कानावर टाकलं की माऊलीचं एक छोटंसं ट्रस्ट आहे, त्या ठिकाणी तुम्ही याल का? ते म्हणले जर शेतकऱ्यासाठी काम असेल तर मकरंद अनासपुरे साहेबांनी आम्ही दोघं बी माऊलीसाठी त्या ठिकाणी येऊ, नक्कीच त्या ठिकाणी येऊ. म्हणजे अनेक लोकांची इच्छा त्या ठिकाणी आपल्या या गावामध्ये येण्याची आहे, परंतु त्या ठिकाणी घ्यायचं कसं हे आपल्या हातात आहे. या वेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं मला खूप बरं वाटलं. असं जर भरलेला माऊल जर त्या ठिकाणी असेल तर खूप त्या ठिकाणी आपण मोठे मोठे कार्यक्रम या ठिकाणी घेऊ शकतो. पुढच्या वर्षी भगवंताच्या कृपेनं पलीकडच्या स्पेसमध्ये त्या ठिकाणी कार्यक्रम होईल. अनेक लोकांचं, बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका आहे की माऊलीचं व्यसनमुक्ती केंद्र चालू आहे. माझ्या सर्वांना मी सांगेल, हा काही आपला व्यवसाय त्या ठिकाणी नाहीये. या माध्यमातून जो पैसा उभारावा लागला, इथले सगळे बांधकामं अनेक जणांच्या ठिकाणी आणि आपल्या त्या ठिकाणी काही गोष्टी इथं आहे की जो या ठिकाणी दारू सोडून जाईल त्यांच्या मुलीच्या लग्नाची त्या ठिकाणी आपण हे करू. तर आता पुढच्या महिन्यात दोन लग्न त्या ठिकाणी आपल्याला करावं लागणार आहे. या त्यात कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नाही, निस्वार्थ भावनेने हे काम चालू आहे. फक्त माझी एवढीच अपेक्षा आहे की ग्रामस्थ लोक जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी सोबत राहावं. या कार्यक्रमाला आता आमची त्या ठिकाणी की ज्यांचं जगात भारी कुंभारी फार मोठं निसर्ग उपचार केंद्र आहे की ज्यांच्याकडे महाराष्ट्राच्या बाहेरून महाराष्ट्रातून लोक त्या ठिकाणी येतात. आणि खरंच सर मला माफ करा तुम्ही साळवे सर की तुम्हाला मला फोन करायचं लक्ष राहिलं नाही, तरी सुद्धा तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल तुम्हाला त्या ठिकाणी खूप खूप धन्यवाद आहे. की कॅन्सर असेल, बीपी असेल, शुगर असेल, अशा अनेक बिमाऱ्या या माणसानं त्या ठिकाणी आता खरं म्हणजे अगोदर कार्यक्रम सुरू असताना प्रत्येकाने आपले अनुभव त्या ठिकाणी सांगितले असते. अशा बऱ्याच बिमाऱ्या या माणसाच्या त्या ठिकाणी थेरपीनं आज अनेक लोक सुखला सुजलाम सुफलाम त्या ठिकाणी जगू लागले. अशी बरीच माणसं या ठिकाणी उपस्थित आहे. दानापूरची मंडळी असेल, आपल्या गावाचे ग्रामसेवक साहेब असतील, बरीच मंडळी आणि त्यातल्या त्या त्या ठिकाणी की एका शब्दावर आपले लाडके आमदार साहेब त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन बराच वेळ या ठिकाणी दिला. लहाने सर असतील, अनेक प्रवीण ठिकाणी वेळ दिला. आपल्या गावातील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, आजी माजी सर्व सन्माननीय त्या ठिकाणी सर्व जाती धर्माची मंडळी, सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली. आणि तुम्हाला मी खरं सांगतो, मला दाजींचे बोललो तुम्ही व्यासपीठावर बसा, मला कुठल्याच मानापानाची त्या ठिकाणी गावकऱ्यांकडून अपेक्षा नाही. गावकऱ्यांकडून फक्त अपेक्षा मला एकच आहे की तुम्ही फक्त त्या ठिकाणी सोबत राहा. मला बरेच जण बोलले, बोलतो वर्गणी वगैरे त्या ठिकाणी मागत नाही का? काहीच मी सगळं गजान मारून सोडलं. तुम्हाला सांगतो सर की एक कोटी रुपयाचे काम मी हातात घेतलेले आहे, पैसे माझ्याकडे काहीच नाही, पण माझे बाबा हे सगळे कामं त्या ठिकाणी करतील आणि सगळे व्यवस्थित त्या ठिकाणी करतील, हा मला आत्मविश्वास आहे. आता माझी परीक्षा घेणं गावकऱ्यांनी बंद करावी अशी माझी इच्छा आहे आणि सर्व सोबत राहून त्या ठिकाणी आपण कामं करू असं मला त्या ठिकाणी वाटतं. कारण त्या ठिकाणी परिस्थिती अशी आहे की आज या दारूच्या व्यसनापायी लहान लहान पोरं, आता मी तुम्हाला बाहेर काढणार नाही इथे, परंतु त्या ठिकाणी तेरा तेरा वर्षाचे पोरं त्या ठिकाणी ते भरती होऊ लागले. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी बाब त्या ठिकाणी आहे. आज त्या ठिकाणी आनंदमय जर समाज जगत असेल तर एक मुस्लिम समाज त्या ठिकाणी होऊ लागला. सगळं त्या ठिकाणी एकमेकांना समजून घेतील. एकमेकाचा धंदा जर त्या ठिकाणी चांगला होत असेल तर एकमेकांना धंद्यामध्ये सपोर्ट करतील. पण त्या ठिकाणी आमचीच माणसं त्या ठिकाणी अशी जगू लागली. एखाद्या माणसानं सर इतके संकुचित वृत्तीचे लोक झाले, एखाद्या माणसानं जर चांगली मिरची त्याची जबरदस्त बहारामध्ये आली आणि त्याच्या मिरचीवर कोकडा पडला आणि कोकडा पडल्यानंतर त्याला जर एखाद्याने औषध सांगितलं, ते औषध जर त्यांनी त्याच्या मिरचीवर मारलं आणि त्याची मिरची जर सुधारली तर शेजारचा त्याला म्हणतो, तो या कोकणासारखा माया मिरचीवर कोकडा पडलेला आहे, तू त्याला काय मारलं ते सांग. तर त्याला माहित असतं, मी सांगतो ते आपल्याला काही माहित नाही हो, ते पोराला माहिती आहे, सांग ना बाबा काय बिघडलं, त्याचं बी बरं होईल ना त्या ठिकाणी. पण ही दुर्दैवाची बाब आहे की आमची माणसं एकमेकाला त्या ठिकाणी मागं खेचण्याचा प्रयत्न करतायत. ही सगळ्यात मोठी दुर्दैवी बाब आहे. म्हणून त्या ठिकाणी एकमेकाला सपोर्ट केला पाहिजे, एकमेका सहाय्य करू अवघे करू सुपंथ. पण सगळ्यात मोठी दुर्दैवाची बाब त्या ठिकाणी अशी आहे की फार अवघड परिस्थिती आहे की लोकांची वृत्ती त्या ठिकाणी अशी झालेली आहे की दोन माणसाने त्या ठिकाणी तपश्चर्या केली, दोन माणसांनी तपश्चर्या केली, एकाने या कोपऱ्यात एकाने त्या कोपऱ्यात भगवान शंकराची. पण ते बरोबर त्या ठिकाणी परिस्थिती अशी निर्माण झाली की त्या शिवरात्री दिवशी भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्याला विचारलं तुला काय पाहिजे, त्यांनी सांगितलं त्या ठिकाणी तो जो पलीकडे बसला त्याला काय दिलं, ते म्हणले त्याला मी अजून काहीच दिलं नाही, नाही का तुला काय पाहिजे. त्याला वाटलं आता मी याच्यानंतर भगवान शंकर तिकडे जातील, मग माझ्यापेक्षा शिल्लक ते मागून घेईल, मग मला काय फायदा, ही कंडिशन झाली. ते म्हणले ते तू तो जो दिन त्याला दुप्पट मला त्या ठिकाणी दे, तो जो दिन त्याच्या दुप्पट मला त्या ठिकाणी दे. तेवढ्या त्याच्याकडे गेले भगवान शंकर, म्हणजे तुला काय पाहिजे, मग त्यांना काय मागितलं, म्हणजे तू जे मागणार आहे त्या दुप्पट त्याला मिळणार आहे. ते म्हणलं मला अर्धांगी वायू होते. ही सत्यानाशाची गोष्ट त्या ठिकाणी आहे, ही वस्तुस्थिती त्या ठिकाणी आहे. तुम्हाला सांगतो मी, दुसऱ्याचं कल्याण व्हावं ही अपेक्षा जोपर्यंत आमच्यामध्ये नाहीये तोपर्यंत त्या ठिकाणी आम्ही हॅपीनेस आनंदाने त्या ठिकाणी जगू शकत नाही. तुम्ही या ठिकाणी सर्वजण आलात. खरं तर मला सर्वांचे सत्कार करा वाटत होते, पण कुणाचा सत्कार या ठिकाणी केला गेला नाही. माझ्याकडून सत्काराची अपेक्षा कोणी करायची नाही. हे जे कार्य आहे ना, हे कार्य एकदम चांगल्या भावनेने त्या ठिकाणी सुरू आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की किती लोकांच्या आपल्यावर दया आहे आणि माझ्याबद्दल कोणी त्या ठिकाणी राजकारण पण आणत नाही. आता सभ्य साहेब शेवटपर्यंत कीर्तनामध्ये बसले, दोघं जण दोन्ही गुंत कुठं उंदर जमा करत फिरलं नाही, ते जीभ लागून देतं आणि जीभेवर आलं की खातं. तसं आपलं कार्यक्रम आहे, जीभ लांबेले आलं की खायचं, कोणाला काही म्हणायचं नाही. अशा पद्धतीने हे कार्य त्या ठिकाणी चालू आहे. सत्तार साहेब परत मला म्हणले पन्नास लाख रुपये मला माऊली तुम्हाला द्यायचे, म्हटलं की मागं पुढे झालं आणि आता सर्वांनी त्या ठिकाणी जेवण करून जायचं आहे. ही तुम्हाला ठिकाणी सर्वजण बसलात त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद आहे. ग्रामस्थांचे धन्यवाद आहे. बाहेरून जी मंडळी आली त्यांचे सुद्धा धन्यवाद आहे आणि जी मंडळी या ठिकाणी आली त्यांचे सर्वांचे शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि या ठिकाणी आजचा हा व्याख्यानाचा कार्यक्रम संपलेला आहे, परंतु त्या ठिकाणी लगेच पंक्ती बसतील आणि गावातले जे पोरं आहेत तुम्हाला विनंती करतो आणि अर्ध्या मिनिटासाठी आपल्या गावाचं एक वैभव की ज्यांनी शेतकऱ्यासाठी खूप मोठी धडपड केली, किसान महासंघामध्ये ते फार मोठे कार्यरत होते. कौतिक मामा पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती.